छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा पराभव कसा केला? 1959 साली अफजलखानाने छत्रपती शिवाजी महाराजांना बोलवलं. तो उंच, ताकदवान आणि कपटी होता. म्हणाला, चला शिवबा, मैत्री करूया. पण त्यांचा डाव काही वेगळाच होता. छत्रपती शिवाजी महाराजांना मिठी मारून मारण्याचा प्लॅन होता. मात्र महाराजही सावध होते. त्यांनी अंगात चिखालत, हातात वाघनखे आणि भाला भालेदार कपट्यावर लावलेली होती. मिठीच्या बाह्याने अफजलखानाचा पंजा मारला आणि त्याच क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जय भवानी असा गजर केला. वाघनखांनी त्याचा देह फाडला. ही लढाई फक्त शौर्याची नाही, तर चातुर्य, स्वराज्याची आणि जिद्दीची होती. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.